नमस्कार, आज बघणारे रवा लाडू तोंडात टाकताच विरघळेल असे लाडू. बघा, रंगही कसा पांढरा शुभ्र आलाय, मऊसूद झालेले आहेत. ते कसे करायचे ते आता आपण बघूयात. लाडूसाठी इथे वाटीचं प्रमाण घेतले. 1.5 वाटी साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. त्याच वाटीनं 0.75 वाटी तूप किंवा डालडा घेतला तरी चालेल. इथे साजूक तूप घेतले. तुपामध्ये घालू 2 वाट्या बारीक रवा. रवा हा बारीकच घ्यायचा आहे, म्हणजे लाडू छान वळता येतात. बारीक गॅस ठेवून रवा छान लालसर भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचे, त्यामुळे रवा एकसारखा भाजतो. एकसारखा रवा भाजून घ्यायचा. रवा थोडासा लालसर झाला की गॅस बंद करून टाकायचा आहे. रवा भाजला गेला नाही तर लाडू आपला कचकच लागतो, त्यामुळे रवा छान लालसर भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाला आहे. कढई गॅस बंद करून घेऊया. मिश्रण कढईतच ठेवूया. कोमट झालेल्या मिश्रणामध्ये घालूया 1.5 वाटी साखर. तुम्हाला आणखीन गोड हवं असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. इथे 1.5 वाटी घातलेले ते योग्य आहे. एक 10 मिनटं झाकून ठेवल्यानंतर झाकण काढून त्यामध्ये घालूयात 1 चमचा वेलची पावडर. पुन्हा मिश्रण एकसारखं करून घेऊया. राहिलेलं तूप त्यामध्ये घालूयात. हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगलं एकजीव करून घेऊ. काढलेलं मिश्रण चांगलं हलवून त्याचे लाडू वळायला घेऊयात. आवडतील ते ड्रायफ्रूट लावून लाडू वळून घेऊ.
या पद्धतीने सगळे लाडू वळून घेऊ. प्रमाण हे घेतलं तर लाडू अजिबात बिघडत नाही. तयार आहेत आपले अतिशय मऊ, तोंडात टाकताच विरघळणारे लाडू. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये नक्की सांगा लाडू कसे झालेत. तुम्हीही करा.